साईकमल फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. सात ते सतरा सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि वीस ते तीस टक्केपर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण साईकमल फर्निचर मॉल, वसंत लाउंज समोर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न. नगर शहरातील पटवर्धन चौक येथे गणेशोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी माजी नगरसेवक किशोर डागवाले यांच्या वाढदिवसानिमित्तानं प्रतिष्ठानच्या देखाव्याचा शुभारंभ नऊ सप्टेंबरला शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला. शहरातील जिल्हा वाचनालय ते पटवर्धन चौक मार्गे सीना नदी अमरधामपर्यंतचा भुयारी गटार आणि काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप आणि माजी नगरसेवक किशोर डागवाले यांच्या हस्ते झाला. प्रातिनिधिक स्वरूपात या कामाचं लोकार्पण झालं. गणेशोत्सव संपल्यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल असं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलंय.
आपण पाहिलं असाल का जे काही आपल्याला या कामाबद्दल, या इथल्या समस्येबद्दल आपण त्या उद्घाटनाच्या व्यासपीठावर तर बोललोय, परंतु या प्रभागामध्ये काम करत असताना माझ्याबरोबर दीपकजी सूळ असतील, नरेंद्र कुलकर्णी असतील, अजय चितळे जे असतील, दत्ता मुदगल असतील, असे सगळे मंडळी का हा पाण्याचा प्रश्न अत्यंत मोठा प्रश्न आमच्या या प्रभागामध्ये होता आणि तो मार्गी लावण्यासाठी आम्ही सतत साहेबांच्या मागं पाठपुरावा केला. त्या पाठपुराव्याला आज कुठेतरी यश आलं आणि ते जे वर्क ऑर्डर होऊन आज त्या कामाचा शुभारंभ सुद्धा झाला. आणि साहेबांनी सांगितलं, आमदार साहेबांनी, की गणेश विसर्जनानंतर प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. म्हणून मी वार्ड क्रमांक बारा असू द्या, तेरा असू द्या, या सर्व या भागातील माझ्या माता भगिनी, आमचे सर्व प्रयत्न करणारे सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आमदार साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतो.
आज गणेश उत्सवाचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी योगायोगानं आपल्या नगर शहरातील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आदरणीय किशोरजी डागवाले साहेब यांचा वाढदिवस देखील आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारं शिववरद प्रतिष्ठान यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासूनची एक वेगळी परंपरा या गणेश उत्सवाची त्यांनी जोपासलेली आहे. आणि या मंडळाचा आजचा देखाव्याचा उद्घाटन सोहळा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपन्न झाला. त्याचबरोबर महाआरतीचा कार्यक्रम असेल तो या परिसरामध्ये मुख्य जो जिल्हा वाचनालय ते अगदी पटवर्धन चौक मार्गे अमरधामपर्यंत भूमिगत गटर आणि त्याचबरोबरीने कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ झालेला आहे आणि हे काम आज प्राथमिक स्वरूपामध्ये याचा भूमिपूजन समारंभ पार पडलेला आहे आणि गणेश उत्सवाचा कालखंड संपन्न झाल्यानंतर या कामाला प्रत्यक्ष सुरुवात देखील होणार आहे. पण या कामाकरता अनेक मंडळींनी या ठिकाणी पाठपुरावा केला, त्याच्या माध्यमातून या कामाला खरं तर योग्य ते काम गती मिळण्याचं काम आज निधी उपलब्ध झाल्यानंतर झालेलं आहे. आणि निश्चित आज शहराच्या मध्यवर्ती भागामधला असणारा परिसर आणि या परिसरात एक मोठी समस्या गेल्या काही वर्षामध्ये निर्माण झालेली होती आणि म्हणून हे काम खरं तर डागवाले साहेबांनी अनेक वर्ष पाठपुरावा देखील केला आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा निधी हा अगदी नगरपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून हे काम पूर्ण झाल्यानंतर या भागातला एक मोठा प्रश्न आज मार्गी लागणार आहे. मी डागवाले साहेबांना मनपूर्वक त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि नगर शहरामधला आज म्हणजे तिसऱ्या दिवशी उद्घाटन सुरू झालेला देखावा हा शिवरथ प्रतिष्ठानचा पहिला देखावा आहे. सर्व नगरवासियांनी जे अगदी बालगोपाल असतील त्यांना पाहण्याकरता पटवर्धन चौक परिसरामध्ये डागवाले साहेबांच्या कार्यालयाच्या बाहेर हा देखावा खुला झालेला आहे.
यावेळी माजी सभापती नरेंद्र कुलकर्णी, माजी नगरसेवक मुदगल, आशा डागवले, सूरज जाधव, अरविंद शिंदे, गोरक्ष खंडागळे, महेंद्र कवडे, युवराज शिंदे, गोरक्ष डागवले, सागर गोरे, रोहन डागवाले, सुनील डागवाले, सुनील सूर्यवंशी, गणेश मिसाळ, परेश खराडे, बाबासाहेब मुदगल यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.